सध्या सोशल मीडियावर चर्चित असलेले नवनियुक्त I P S अधिकारी बिरुदेव ढोणे यांनी बुके नको बुक द्या, भेटीस येणाऱ्यांना पुष्पगुच्छ देण्याऐवजी पुस्तक भेट द्यावी असे आवाहन माध्यमांद्वारे केले होते. त्यांच्या या सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत उद्योजक शिखर पहारिया यांनी यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षांसाठी उपयुक्त एक हजार पुस्तके भेट दिली आहेत. या पुस्तकांच्या माध्यमातून बिरुदेव ढोणे यांच्या जन्मगाव यमगे, तालुका जत, जिल्हा सांगली येथे विद्यार्थ्यांसाठी अभ्यास केंद्र स्वरूपात ग्रंथालय उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार अभ्यास सामग्री सहज उपलब्ध होणार असून भविष्यात अधिकाधिक ढोणेसारखे अधिकारी घडावेत यासाठी ही पायाभरणी ठरणार आहे. या प्रेरणादायी उपक्रमाचे गावकऱ्यांसह स्वतः I P S Birudev Dhone यांनी स्वागत केले व शिखर पहारिया यांचे मनःपूर्वक आभार मानले. शिखर पहारिया हे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू व आंतरराष्ट्रीय पोलो खेळाडू, युवा उद्योजक आणि शिखर फाउंडेशनचे संस्थापक असून सामाजिक कार्यात ते सातत्याने सक्रिय आहेत. याप्रसंगी शिखर फाउंडेशनचे अध्यक्ष धर्मराज गुंडे, राज सलगर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रालाच नव्हे तर सबंध देशाला अभिमान वाटावा असं कार्यकर्तृत्व गाजवणारे, शिक्षणाच्या जोरावर माणसाची मजल कुठंपर्यंत जाऊ शकते याचं एक उदाहरण म्हणून समोर येणारे आमचे सहकारी बिरुदेव सिद्धप्पा डोंगे डोणे यांनी जो महाराष्ट्राला आदर्श दिला आहे त्याच्याबद्दल आम्हालाही अभिमान वाटतो. परंतु त्यांनी एक आव्हान केलं होतं की मला बुके नको आहेत, मला बुक हवं आहेत. त्यामुळे आमचे नेते युवा उद्योजक आदरणीय शिखर पहारिया साहेब यांनी आम्हाला सांगितलं की बाबा अशा पद्धतीने महाराष्ट्रातला तरुण बदलत चाललेला आहे, त्याची विचारधारा बदलत चाललेली आहे. अशा प्रकारे आदर्श कुणी जर आव्हान करत असेल तर त्याला प्रतिसाद देणं एक आपलं काम आहे. म्हणून आज M P S C U P S सीचा अभ्यासक्रम करणारे अशी पुस्तकं एक हजार पुस्तकं आदरणीय शिखर पहारिया साहेब यांनी या गावामध्ये ग्रंथालय उभं राहिलं पाहिजे आणि बिरुदेव ढोणेसारखे कित्येक शेकडो अधिकारी इथून पुन्हा एकदा जन्माला आले पाहिजेत, हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज इथं आम्ही पुस्तकं देण्यासाठी आलो आहेत. पुस्तकं घेऊन आपण जो गावकऱ्यांनी आमचा मान सन्मान केला त्याच्याबद्दल आणि बिरुदेव ढोणे साहेब यांनी पुस्तकं स्वीकारली याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.